महायुतीच्या योजना पूर्णत्वास नेण्यासाठी दिलीपराव बनकर यांना निवडून द्या. कोठुरे गावात महायुतीच्या प्रचाराचा झंझावात. निफाड मतदारसंघ गेल्या पाच वर्षात विकासाच्या वाटेवर आणण्याचा दिलीपराव बनकर यांनी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. विरोधकांनी दहा वर्षात इतका निधी आणला नाही, त्यापेक्षा कैक पटीने अधिक निधी दिलीपराव बनकर यांनी मतदारसंघात खेचून आणत मतदारसंघाचा कायापालट केला. महायुती सरकारच्या प्रभावी योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी व निफाड तालुक्याचा विकास करायचा असेल तर महायुतीचे सक्षम उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या पाठी कायम रहा, असे आवाहन ज्येष्ठ नेते राजेंद्र डोखळे यांनी व्यक्त केले. महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. याप्रसंगी ज्येष्ठ नेते कारभारी मोगल, दिलीपराव मोरे, सिद्धार्थ वनारसे, अनिल कुंदे, विश्वास मोरे, भागवत बोरस्ते, रवी मोरे, शिवाजी ढेपले, रामभाऊ माळोदे, शिरीष गडाख, सुभाष होळकर, रवींद्र मोरे, डॉक्टर योगेश्वर चौधरी, चंद्रकांत कुशारे आदींसह कोठुरे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोठुरे ग्रामस्थांनी दिलीप बनकर यांना विजयी करण्याचा संकल्प केला.
गावांनी त्यावेळेला दिला. आणि यावेळेला तुम्हाला चांगली मतं आम्ही निश्चितपणे देणार आहे, कारण गावामध्ये जवळ बारा तेरा कोटी रुपयाची कामं वेगवेगळ्या माध्यमातून झालेली, सहा सात कोटी रुपयाची कामं आपली झाली आणि चार कोटी रुपयाची कामं ज्याची वर्क ऑर्डर तयार आहे, कदाचित ते दोन चार दिवसामध्ये चालू पण होतील. अशा पद्धतीचे कामं आपल्याला काकांनी जे जे मागा मागितली ती ते सर्व कामं या ठिकाणी काकांनी दिलेली आहे. दहा दहा बारा बारा लाख रुपये काकांनी पंधरा पंधरा लाख रुपये त्याच्यावर दहा दहा चौदा चौदा लाख असे मंजूर केलेले, जशी जशी क्षमता असेल तशाप्रमाणे. आणि मग ते रस्ते सुद्धा सगळे शिवार रस्ते झालेले, मळ्याचे रस्ते झालेले, काही आपण प्रस्तावित त्या ठिकाणी धरलेले, अजूनही काही रस्ते मंजूर होऊन घ्यायचे, मंजूर झालेले पण त्या वर्क ऑर्डर बाकी आहे, पण ते निश्चितपणे आपले होणार आहे. हा चौक या ठिकाणी सुशोभीकरण काकांनी केलेलं धरलेलं आहे. काकांच्या कामांमधून अत्यंत सुंदर असा चौक या ठिकाणी होणार आहे. गंगेवरचा घाट आपला प्रस्तावित त्याचं काम सुरू आहे. अशा अनेक कामं काकांनी गावासाठी दिले. मला निश्चितपणे अभिमान वाटतो की या गावासाठी इतका मोठा निधी काका आजपर्यंत कधीही आमच्या गावात आलेला नाही. आणि जी जी सांगितली ती ती कामं तुम्ही केली. काही लोकांचा याच्यामध्ये असा ग्रह होतो किंवा काकांकडं राजाभाऊ असले तरच जायचं, राजाभाऊ असले तरच काम होईल, असं तर काही भाग नाहीये. खाजगीत कुजबूज करण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट काकांचा अनुभव घ्या. काकांना कोणत्या आडत्याची, एजन्सीची, मध्यस्थाची गरज नसते. गेलं, काम सांगितलं, काकांना ते काम योग्य वाटलं, काही त्रासदायक नाहीये, काही कुठं कोणाची अडचण करणार नाहीये आणि वादावादीचं नाहीये, अशा कामात शंभर टक्के काका मदत करतात. परंतु जर तुम्ही पॉलिटिशियनचं काम सांगायला गेले, याचं त्याच्याशी भांडण नाही, तुमची भूमिका त्यांना माहिती नाही, तुमचं नेमकं काय झालेलं हे माहित नाही, अशा वेळेला त्यांनी मदत आपल्याला केली पाहिजे.
चुकीचं काम असेल त्याला फोन केला पाहिजे, तर ते करत नाही. ही त्यांचा हा स्वभाव आहे. आणि मग ते चुकीचं काम करायचं नाही म्हणजे रात्री झोप यायला ताण होत नाही, रात्री कोणाला आपण कोणाला त्रास दिला असंही होत नाही, कोणाच्या प्रपंचात आपण काहीतरी विष कालवलं असंही होत नाही. आणि म्हणून काकांचं त्या कामामध्ये शंभर टक्के हातखंडा आहे की सार्वजनिक कामामध्ये काका अग्रेसर असतात. त्याप्रमाणे काकांनी या सार्वजनिक कामं तालुक्यामध्ये चौदाशे पंधराशे कोटी रुपयाची कामं मित्रांनो केलेली आहेत. आता काही लोक सांगतात तुम्ही भूमिका बदलल्या, तुम्ही इकडे गेले तिकडे गेले. आता या बोलण्याच्या गोष्टी आहे, प्रत्येकाला ते अधिकार आहे तो बोलण्याचा, त्याच्या पद्धतीने ते बोलत असतात. परंतु आपण कुठेही गेलेलो नाही. काकांनी ज्या दिवशीपासून पक्षामध्ये प्रवेश केला, राष्ट्रवादी काँग्रेसची निशाणी घड्याळ होती, ती घड्याळ निशाणी काकांना ज्या दिवसापासून मिळाली त्या प्रत्येक दिवस काका जिंकू किंवा हरू, त्या प्रत्येक वेळेला काकांना घड्याळ निशाणी मिळालेली आहे आणि घड्याळ निशाणीवर काका लढलेले. आता सुद्धा काका घड्याळ निशाणीवर लढताय. पक्ष तोच आहे, निशाणी तीच आहे, फक्त वेळ बदललेली आहे.
रस्ता आपल्या गावातून जाणार आहे, गावाचा मोठा विकास होणार आहे. काकांना आपल्या गावात किती कामं दिलेली हे सर्व ज्ञात आहे. आज तुम्हाला तालुक्याचा विकास करायचा असेल तर तुम्ही संपूर्ण कोठुरे नगरीने पंच्याहत्तर टक्के मतदान हे काकांना केलं पाहिजे. कारण काकांनी जे केलेले काम वाखाणण्याजोगं आहे. पूर्वी जे दहा वर्षे जे कामं झालेले त्याची तुलना काकांच्या तुलना दोनशे पंधराशे सदुसष्ट कोटीचे कामं काकांनी केलेले. काकांच्या माग गंगखेडी असो, इकडे पूर्व भाग असो, सगळं काकांच्या मागे, विकासामागे गा आज समोर समजा एक शैक्षणिक संस्था असो, एक मार्केट कमिटी असो, तुमचे एक लाख रुपये दोन लाख रुपये तुमचं कांद्याचं पेमेंट असू द्या, टमाट्याचं पेमेंट असू द्या, तुम्ही कॅश घेऊन सुरक्षित घरी येता. असं प्रशासकीय काम आहे. भीमाशंकर गुर त्यांचं आहे, त्यांचे भीमाशंकर पतसंस्था आहे. रानवड कारखाना सुद्धा त्यांनी पण उचलला, स्वतः आजारी पडले, त्यांनी घटना बदलली, त्यांनी प्रयत्न सोडलेले नाही. आज निफाड कारखान्याच्या बाबतीत सगळ्यांना ज्ञात आहे काय काय झालं, काय काय प्रकार झाले. काकांनी मी त्या वार्षिक सभेत होतो, काकांनी ते सुद्धा आव्हान उचललं होतं, पण तिथं कुठं मांजर आडवं गेलं, कर्मचाऱ्यांना गुन्हे के काय केलं, सगळ्यांना ज्ञात आहे. लोक जरी कोणी स्वार्थाकरता इकडे तिकडे जरी असतील, कोणत्या व्हिडिओ जरी क्लिप जर गेले असतील, पण मी सर्वांना मी विनंती करतो, यावेळेस काकांना जर दिलं नाही तालुका अंधारमय झाल्याशिवाय राहणार नाही. काकांना कृती यश संपदित करतो, बाणेश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना भरघोस मतांनी असं कोठूरमधून मतदान नवे विधानसभा मतदारसंघातून होईल अशी मी ग्वाही व्यक्त करतो, थांबतो. जय.
मागच्याही पंचवार्षिकला मी इथंच होतो काकांजवळ बसेल आणि मागच्या त्याच्या आधीच्या पेक्षा काकांना जास्त मतं कोथरूडने मिळवून दिले होते. कोथरूड ही सावरकरांच्या मामाची आजोळ आहे आणि त्या आजोळाचं सगळे लोक विचारी आहे आणि सगळे मनापासून काम करणारे. हवा आम्ही एकजुटाने, एक दिलाने आणि सगळे मिळून कोथरूडचं मतदान काकांना मिळून देऊ आणि सगळे देणारच आहे. तर एवढंच आहे आणि काकांना सगळ्यांची सहकार्य करा असं सांगतो आणि मी सांगतो.